अरग तालुका मिरज येथील एका एकवीस वर्षीय तरुणाचा खून समलैंगिक संबंधास विरोध केल्याच्या कारणातून झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी प्राथमिक माहिती दिली असून या प्रकरणात काही अल्पवयीन मित्रांचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे दरम्यान दारूच्या नशेत वाद झाल्यानंतर मारहाण करून त्याचा खून करण्यात आला आणि मृतदेह तलावात फेकण्यात आल्याचे समजते मृत व्यक्तीचे नाव सुजय बाजीराव पाटील वय एकवीस राहणार आरग असा आहे शनिवारी सुजय काही मित्रांसोबत कामानिमित्त बाहेर गेला होता मात्र तो घरी परतला नाही रविवारी रात्रीपासून नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली अखेर सोमवारी तीस जून रोजी सकाळी सहा वाजता त्याचा मृतदेह आरग पाझर तलावा शेजारी असणाऱ्या मंदिर परिसरात विवस्त्र अवस्थेत आढळून आला घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला असून कुणाचा गुन्हा दाखल करून अधिक तपास केला जात आहे प्राथमिक तपासात दोघा अल्पवयीन मित्रांचा सहभाग स्पष्ट झाला असून त्यांना ताब्यात घेण्यात आला आहे मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये परवा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार रोजी सुजल बाजीराव पाटील व एकवीस राहणार आरग हा युवक बेपत्ता झालेला होता त्याची तक्रार देण्यासाठी त्याचे नातेवाईक पोलीस स्टेशनमध्ये दे काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आले होते आणि त्या अनुषंगानं माहिती घेतली असता सदरचा मुलगा जो आहे तो त्याच्या मित्रासोबत निघून गेल्याचे त्याच्या नातेवाईकांनी पाहिलेले होते त्या अनुषंगाने त्यांच्या त्या मित्रांच्याकडं विचारपूस केली असता त्यांनी सदर जो बेपत्ता सुजल बाजीराव पाटील आहे त्याला एका कार्यक्रमात बेळंकी येथे घेऊन गेले होते तिथे त्यांनी मद्यपान केलं आणि तिथून ते, ते परत आरगला आले होते आणि आरग येथील तलावाजवळ त्यातील जो एक अल्पवयीन त्याचा मित्र आहे त्यानं त्याच्याशी समलिंगी संबंध करण्याचा प्रयत्न केला त्यास त्याने विरोध केला असता त्याच्याशी झटापट करून त्याला लाता पक्कने मारहाण केली आणि त्याच तलावामध्ये आरगेतील तलावामध्ये त्याला पाण्यामध्ये बुडवून दोन अल्पवयीन त्याच्या मित्राने त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे या घटनेमध्ये सदरचा बेपत्ता जो सुजल बाजीराव पटेल त्याची तक्रार आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये तपास करून सदरच्या जो सदरची जी कोणाची घटना आहे ती उघड चाललेली आहे अं जे यातील अं बालक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आम्ही पुढील या गुन्ह्याचा तपास करीन